नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. समृध्दी महामार्गावर दीड वर्षातच खड्डेच खड्डे, कोण देणार गॅरंटी? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचे उद्घाटन अकरा डिसेंबर दोन हजार बावीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. हा महामार्ग दहा जिल्हे, सव्वीस तालुके व तीनशे ब्याण्णव गावामधून जाणार आहे. सातशे एक किलोमीटर लांबीचा हा महामार्ग आहे. सहा पदरी एकशे वीस मीटर रुंदीचा असून या प्रकल्पासाठी पंचावन्न हजार तीनशे पंचावन्न कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहे. समृद्धी महामार्गासाठी नऊ हजार नऊशे हेक्टर जमीन संपादित केलेली आहे. दहा हजार हेक्टर जमीन कृषी समृद्धी नगर विकासासाठी तर एकशे पंचेचाळीस हेक्टर सुविधा देण्यात येणार आहे. शिर्डी, वेरूळ, लोणार, अजंठा, एलोरा, संभाजीनगर, पंचवटी, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी ही पर्यटन स्थळे देखील जोडल्या जाणार आहे. कोटूरपूर्णा, अकोला, कारंजा, वाशिम, तेमसा, ठाणे ही अभयारण्यसुद्धा देखील या समृद्धी महामार्गाने जोडण्यात येणार आहे. डिसेंबर दोन हजार बावीसपासून दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसपर्यंत समृद्धी महामार्गावर नव्याण्णव लाख ऐंशी हजार वाहनांनी प्रवास केल्याची माहिती एम एस आर डीचे वरिष्ठ अधिकारी यांनी दिलेली आहे.
मे.
हा समृद्धी महामार्ग जनतेसाठी खुला झाल्यानंतर या मार्गावर छोटी मोठी अपघात नित्याने तर महिन्यामध्ये एक असे अनेक अपघात झालेले आहे. तर यात मोठी जीवितहानीसुद्धा झाल्याच्या घटना या समृद्धी महामार्गावर झालेल्या दिसून येत आहेत. या महामार्गावर मोठ्या प्रमाणात जड वाहने चालत असल्याने या महामार्गावर बरीच मोठी अपघातसुद्धा हो, या समृद्धी महामार्गावर दीड वर्षातच जिकडे तिकडे खड्डेच खड्डे दिसून येत आहे. यावरून या समृद्धी महामार्गाचे काम, समृद्धी महामार्गाची गुणवत्ता, या समृद्धी महामार्गावर आपण लवकरात लवकर एवढा मोठा रस्ता बांधलेला आहे, यामुळे गुणवत्तेचा प्रश्न निर्माण होतो आणि या दीड वर्षामध्येच रस्त्याची मात्र दुर्दशा होताना दिसून येत आहे. पावसाळ्यापूर्वी हे मोठमोठे गड्डे दिसून येत आहे. पावसामध्ये या गड्ड्यामध्ये पाणी भरल्यानंतर यामुळे अपघात होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. या समृद्धी महामार्गावर ही गड्डे दीड वर्षातच पडलेली आहे. नागपूर रायपूर हा मार्ग जिथून निघतो त्या बाजूलाच हा पूल आहे आणि या पुलावरच एवढे गड्डे पडलेले दिसून येत आहे. त्यामुळे या गड्ड्यांमुळे देखील अपघात होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तेव्हा प्रशासनाने हे याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. या समृद्धी महामार्गावर पन्नास उड्डाणपुले, पाच बोगदे, तीनशे वाहनासाठी अंडरपास आणि चारशे पादचारी अंडरपास समाविष्ट आहे. एकूण सव्वीस टोलनाकेसुद्धा असणार आहे. मुंबई नागपूर द्रुतगती मार्गाने भूमिपूजन समारंभ डिसेंबर दोन हजार अठरा रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेले होते आणि या समृद्धी महामार्गाला हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे नाव देखील देण्यात आलेले आहे. दोन मोटारमध्ये झालेल्या भीषण अपघातात सात ठार तर दोन जखमी झालेली ही दुर्घटना शुक्रवारी अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री जालन्याजवळील कडवच्या गावापासून गेलेल्या समृद्धी महामार्गावर घडली. मृतांमधील तीन जण मुंबईमधील मालाडचे तर अन्य तिघे बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी आहेत. नागपूरहून मुंबईकडे जाणारी मोटार आणि विरुद्ध दिशेने येणारी मोटार यांच्यात धडक झाली. या अपघातात मालाड पूर्वमधील मोटार चालक राजेश कुमार, त्याचप्रमाणे मालाडचेच रहिवासी शकील मनसीर, अल्फात मनसीर जखमी झालेले आहेत. अपघाताचा नित्यक्रम सुरू असून एकामागे एक अपघात होत असून यामध्ये जीवितहानीसुद्धा होताना दिसून येत आहे.
आठवड्यातून एक तरी दा समृद्धी महामार्गावरील बातमी असून ही बातमी केवळ अपघाताचीच अपघात घडल्याचीच दिसून येते. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.